जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती पर उपकारे. जगासाठी ज्यांचं जगणं आहे ते संत आहेत बघा. जगाच्या कल्याणाचं काम करत असताना हे सहज घडलं का हो? सहज नाही घडलं बघा. आतापर्यंत माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय पहा, यांचं जीवन सहज घडलं नाही बघा. माऊली ज्ञानोबारायांना इतका त्रास झाला, संन्यासाची पोरं म्हणून आळंदी क्षेत्रामध्ये राहू दिलं नाही, मधुकरी कधी त्यांना मागू दिली नाही, नव्हे नव्हे इंद्रायणीवर सुद्धा आंघोळीला यायला परवानगी नव्हती. अरे मांडे भाजण्यासाठी खापर जर माऊली ज्ञानोबारायांना मिळालं तर ते विसोबा खेचरानं पायानं रगडून फोडून टाकावं. अरे दोन वेळची मधुकरी सुद्धा या समाजाने माऊली ज्ञानोबारायांना कधी दिली नाही, नाही दिली. आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं तरी सुद्धा समाजाने त्रास द्यायचा कधी कमी केला नाही बघा. तरी सुद्धा माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहून जगाला उपकृत केलं बघा. एक वाक्य बोलू का महत्वाचं? आपल्या जीवनामध्ये किती जरी दुःख असलं तरी आपल्या चेहऱ्यावर ते न दाखवता समाजाच्या चेहऱ्यावर हसू आणणं आणि जगाच्या कल्याणासाठी काम करणं हे ज्याला जमतं त्याचं जीवन धन्य आहे, त्याचं जीवन धन्य आहे. मला सांगा, माऊली ज्ञानोबाराय जर म्हटले असते, अरे या समाजाने मला दोन वेळची मधुकरी दिली नाही, अरे यांनी आम्हाला आळंदीमध्ये नाही राहू दिलं, सिद्ध बेटावर जावं लागलं, अरे आमच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं, असा जर विचार केला असता तर आज आम्हाला ज्ञानेश्वरी मिळाली नसती, आज आम्हाला हरिपाठ मिळाला नसता, आज आम्हाला अमृत अनुभवासारखा ग्रंथ मिळाला नसता, नसती मिळाली आम्हाला चांगदेव पासष्टी. अहो आज आम्ही ज्ञानेश्वरी भरल्या पोटाने सांगतो बघा, सांगतो की नाही? आम्ही भरल्या पोटाने ज्ञानेश्वरी सांगतो, पण कधी काळी हीच ज्ञानेश्वरी माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी उपाशी पोटी लिहिली, हे सत्य आम्हाला विसरता येणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हा हा विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो.